तर बघा, या आजीच्या घरून मी आता चाललेली आहे आवरून सावरून स्टॉलवरती. तर आता तुम्हाला दाखवते तिथे गेल्यावर काय कंडिशन आहे, अजून किती आवरायचं आहे. चला, मी आलेले आहे स्टॉलवरती आणि इकडे बघा, आता लगेच तिखट भाकरी करायला घेतलेलं आहे.
बनवून राहिलं.
सकाळी सकाळी बनवते मी आज तिखट भाकरी आज. बस सायली. तर आता मी आणि सायली पोहोचली आहे गॉगलच्या दुकानामध्ये. तर सायलीला पण गॉगल घ्यायचा आहे आणि मला पण घ्यायचा आहे. तर आता सायली हा ट्राय करून बघतीये. वा वा वा, छान दिसते चष्मेश. तर आता मी कोणता घेऊ? मला थोडं सिम्पलमध्ये पाहिजे आहे की जो मला स्कूटीवरती वेअर करता येईल. तर हा पिंकवाला बरा वाटतोय, बट थोडा डल वाटतोय. यामध्ये थोडा फेंट भेटला तर चालेल. त्यांच्याकडे आहे वाटतं त्यामध्येच फेंट. मी आता त्यांच्याकडनं त्यामधलाच फेंट गॉगल घेते.
तर हा जो आहे याच्यामध्येच मी थोडा फेंट कलरचा चष्मा घेतलेला आहे. इकडे हा ब्लू पण छान होता, बट त्यापेक्षा माझ्या चेहऱ्याला हा चांगला वाटत होता.
छान आहे ते. केवढ्याच विचार बरं. हे पण छान आहे बघा. हा टॉप किती? 500ला एक एक दोन आहे म्हणजे. हा पण छान आहे गोल्डनवाला.
लय चमकते आहे ना लाईटमुळं. हा पण
वॉश करके रेडी.
फुल पण हा पण छान.
येतो ना आवाज. हे बघा, हा गोल्डनवाला कलर याच्यात तू कॅमेरामध्ये डल दिसतो जरा. काय प्राईस विचारा बरं. प्राईस काय होतं यांच्या? काय सांगितलं त्यांनी? प्राईस कशी आहे यांच्या? आवाजच आहे त्यांच्यापर्यंत. कलर बघा कसा फ्रेश कलर.
ये वाला बोल रहा हूँ ग्रीन. किसके लिए?
हे काय भाव आहे?
500 रुपये.
500 रुपये एक कुर्ती.
सगळे कुठलंही घ्या.
ते वरचे बघा तिकडं 250ची. हिचे बघा किती छान आहे हो. पण मग लय नाजूक आहे.
क्वालिटी अच्छी है, ये लीजिए सर.
ही केवढ्याला आहे हो?
250 का भी स्टॉल इधर आपका.
आता रिटर्न मी आले स्टॉलवरती आणि आता करते कुळीताची जिलेबी. तर आता सध्या मम्मी मीच करते. इकडे होत आहे मस्त गरम गरम कुळथाची जिलेबी.
आणि आता संध्याकाळ झालेली आहे आणि थोडी थोडी गर्दी जी आहे ती आता वाढायला लागली होती. थोडे थोडे लोक यायला लागले.
आणि आता गर्दी वाढली तर वैतागून गेलो अक्षरशः मी तिखट भाकरी करू करू. आणि त्यानंतर एक अतिशय आनंदाची गोष्ट घडली की जे राघवेश्वर मंदिर आहे कुंभार येथील, तिथे असलेले पूज्य श्री बाबाजी आहे, त्यांनी येऊन आमच्या स्टॉलला भेट दिली व आशीर्वाद दिले. रात्रीचे 11:30 11:45 वाजले. आता झालेली आहे जेवणाची वेळ सर्वांची, तर सर्व जेवण करताय आणि जेवण झाल्यानंतर आम्ही लगेचच निघणार आहे.
आता कोथिंबीर कशी उपटायची रे उद्या पाऊस चालू म्हणजे.
पाऊस आला.
इधर चोरी चोरी कौन क्या खा रहा है? अरे गोळा खाऊ राहिली.
तिकडून गेले.
So elegant, just looking like a wow.